या लोकसभा निवडणुकीमध्ये एक्झिट पोल्सच्या आकडेवारीवरून बीजेपी सिंगल हँडेडली तीनशेहून अधिक जागा मारेल असं वाटलं होतं, पण प्रत्यक्षामध्ये त्यांना दोनशे चाळीस जागा जिंकता आल्या आणि भाजपा हा सगळ्यात मोठा पक्ष ठरला. एकट्याने सरकार स्थापन करतील असं वाटत असताना, त्यांना कोणाचीही गरज पडणार नाही असा अंदाज असताना जे डी यू आणि टी डी पी या पक्षांशी आघाडी करत भाजपला आता त्यांच्या मदतीवरती सरकार स्थापन करावं लागणार आहे आणि ते स्थापन करणं अवघड नाहीये हे सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याच्या तयारीमध्ये असताना यावेळी भाजपला एकट्याने बहुमत मिळू शकलेलं नाहीये. त्याच्यामुळं कोणताही निर्णय घेताना त्यांना पहिल्यांदा त्यांच्या मित्रपक्षांना विश्वासात घ्यावं लागेल आणि त्याच्यानंतर निर्णय जे आहेत ते घ्यावे लागणार. म्हणजे अगोदर निर्णय घेतला आणि मग मित्रपक्षांना सांगितलं असं करता येणार नाहीये. आणि T D P, J D U या दोन्हीही मित्रपक्षांच्या मागण्या त्यांना पूर्ण कराव्या लागणार आहेत. मग आपल्या खासदारांशी त्यांना जुळवून घ्यावं लागणार आहे, यासोबतच या पक्षांच्या खासदारांशी सुद्धा त्यांना जुळवून घ्यावं लागणार आहे आणि तसाच आजवरचा अनुभव सुद्धा आहे. तीनशे सत्तर कलम घ्या, जी एस टीची अंमलबजावणी घ्या, राम मंदिराचा मुद्दा घ्या, या आश्वासनांची पूर्तता आधीच्या सरकारने केलेली असली तरी सुद्धा येणारा काळ या एन डी ए आघाडीतील संघर्षाचा असू शकतो असं सांगितलं जाते. नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांची युनिफॉर्म सिव्हिल कोड संदर्भातली भूमिका, एन आर सी संदर्भातली भूमिका, मुस्लिम आरक्षण, एक राष्ट्र एक निवडणूक या संदर्भातली भूमिका जी आहे ती वेगळी आहे आणि त्यांनी वेळोवेळी त्यांचा विरोध या मुद्द्यांवरती स्पष्ट केलेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये बीजेपीचा प्लॅन एका बाजूला आणि नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू एका बाजूला असं होऊ शकतं. कोणकोणते मुद्दे किंवा मागण्या ह्या या दोन्ही पक्षांच्या वेगळ्या आहेत हे आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. या लोकसभा निवडणुकीमध्ये टी डी पीला चार, जे डी यूला तीन, एल जे पी आणि शिवसेनेला प्रत्येकी दोन मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. मात्र जे डी यूनं चार कॅबिनेट मंत्रिपदं आणि एका राज्यमंत्रिपदाची मागणी केलेली दिसून येते. एन डी ए आघाडीमध्ये भाजपनंतर सगळ्यात मोठा पक्ष कोणता असेल तर तो टी डी पी आणि जे डी यू असणार आहेत आणि त्याच्यामुळं ते सभापती पद याच्यासोबतच अर्थमंत्री पदाची सुद्धा मागणी करताना दिसून येत आहेत. आता गेल्या काही वर्षांमध्ये ईडीचा रोल किती महत्त्वाचा आहे सगळ्यांना लक्षात आलेलं आहे, त्याचं एकूण उपद्रव मूल्य सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि ही जी ईडीची जी यंत्रणा आहे ती अर्थ मंत्रालयाच्या अखत्यारीत येते. याच्यामुळे या मंत्रालयावरती हे दोन्हीही पक्ष स्वतःचा दावा सांगताना दिसून येत आहे. त्याच्यामुळं हा पहिला त्यांच्यातील संघर्षाचा मुद्दा आहे. अजून एक मुद्दा याच्याला असा आहे की यापूर्वी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पूर्वीची यांच्यामध्ये जी काही फूट पडली आणि याच्यामध्ये सभापती महोदयांचा जो काही महत्त्वाचा रोल होता तो रोल पाहता जे डी यू आणि टी डी पी या दोघांनाही सभापती पद स्वतःकडे हवं आहे. पक्षांतर जर का झालं तर सभापतीची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची आहे याचा अंदाज आपल्या देशातील जवळपास सर्वच राजकीय पक्षांना आलेला आहे आणि त्याच्यामुळे हे दोन्ही पक्ष सभापती पदाची मागणी करताना दिसत आहेत. या सर्व शंका असताना भाजपने ते युती धर्माचं पालन करणार असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये ते युती धर्माचं पालन करतील असं त्यांचं म्हणणं आहे. निवडणूक प्रचारामध्ये सातत्याने अबकी बार चारसो पार हा नारा देण्यात आला होता आणि येत्या काळामध्ये अजून महत्त्वाचे निर्णय घेणार असल्याचे सूतोवाच करण्यात आलेले होते. म्हणजे हेही सांगितलं गेलं की ही दहा वर्षाची जी टर्म होती हा फक्त ट्रेलर होता, अजून पिक्चर बाकी आहे हे त्यांनी सांगितलं होतं. त्यांनी येणाऱ्या काळामध्ये सत्ता आपलीच येणार, चारशेपेक्षा जास्त जागा येणार आणि हे गृहीत धरूनच एक ॲक्शन प्लॅन जो आहे तो सुद्धा बनवण्यात आलेला होता. तो शंभर दिवसाचा ॲक्शन प्लॅन होता. या शंभर दिवसाच्या ॲक्शन प्लॅनमध्ये काय होतं? One nation one election, uniform civil code, मुस्लिमांसाठीचं आरक्षण बंद करणं, पूजास्थळाच्या कायद्यामध्ये बदल करणं, वक्फ बोर्ड रद्द करणं, महिलांचं आरक्षण, पेपर लीक नियंत्रणासाठी राष्ट्रीय कायदा, सी ए एची संपूर्ण अंमलबजावणी आणि भारताला तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनवणं असे काही त्याच्यामध्ये मुद्दे होते. आता याच्यातील काही मुद्दे जे आहेत हे सर्वांना म्हणजे पक्ष कोणताही असो त्यांना मान्य होण्यासारखे असले तरी सुद्धा काही मुद्द्यांवरती एन डी ए आघाडीतील पक्षांची सुरुवातीपासूनची भूमिका ही बीजेपीपेक्षा वेगळी राहिलेली आहे. म्हणजे आत्ता जे सरकार बनते याच्या अगोदरपासूनच त्यांची त्या संदर्भातली भूमिका वेगळी असल्याचं दिसून आले आहे. सर्वप्रथम जनता दल युनायटेड म्हणजे जो नितीश कुमार यांचा पक्ष आहे त्यांची भूमिका आणि मागणी नेमकी काय आहे ते समजून घेऊया, जे की बीजेपीचं एकूण धोरण जे आहे त्याच्यापेक्षा वेगळं आहे. जेडीयूनुसार भारतातील जनतेमध्ये अग्निवीर योजनेबद्दल नाराजी आहे आणि त्यांना याच्या संदर्भात सविस्तर चर्चा हवी आहे आणि युनिफॉर्म सिव्हिल कोड, समान नागरी संहिता या संदर्भात सुद्धा त्यांना सविस्तर चर्चा करायची आहे आणि ही चर्चा झाल्याशिवाय हे दोन्ही मुद्दे पुढे नेऊ नयेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्यानुसार there is anger among voters on the short term army recruitment, that is Agniveer scheme. Our party wants those shortcomings to be removed on which people have objection. याच्यासोबतच J D U is not opposed to the uniform civil code but all stakeholders should be consulted on it. समान नागरी संहितेला त्यांचा विरोध नाही, पण जे कोणी ह्याच्यातले स्टेक होल्डर्स आहेत या सर्वांसोबत चर्चा व्हायला हवी ही त्यांची मागणी आहे. आणि अग्निवीर योजनेसंदर्भात जे जे काही शॉर्टकमिंग्स आहेत त्याच्यामधल्या ज्या ज्या काही लूपहोल्स आहेत त्याच्यावरती चर्चा होणं अपेक्षित आहे असं त्यांनी म्हणलेलं आहे. युनिफॉर्म सिव्हिल कोड संदर्भात the chief minister had written to the law commission, we are not against the U C C but there should be consultation with all the stakeholders, chief ministers, political parties and different sects and a resolution should be found. थोडक्यात सर्वानुमते सर्व पक्षीयांना सर्वांना विश्वासात घेऊन या संदर्भातला निर्णय होणं अपेक्षित आहे, ही जेडीयूची सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे. आणि बीजेपीला काय करायचं तर युनिफॉर्म सिव्हिल कोड जे आहे याची लवकरात लवकर संपूर्ण देशभर अंमलबजावणी करायची आहे. आता जेडीयूनी हा जो काही त्यांना सपोर्ट दिलेला आहे बीजेपीला सरकार स्थापनेमध्ये तो काही कंडिशन्सवरती दिलेला आहे अशी चर्चा असताना जेडीयूने हे स्पष्ट केलेलं आहे की there is no pre condition, there is unconditional support. कोणत्याही पूर्व अटींशिवाय त्यांनी सपोर्ट दिलेला आहे हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
पण हेही लक्षात घेणं गरजेचं आहे की बिहारला विशेष दर्जा देण्यात यावा याचा त्यांनी पुनरुच्चार केलेला आहे. वन नेशन वन इलेक्शन या मुद्द्यावरती आम्ही बीजेपी सोबत आहोत हेही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. गेल्या काही वर्षांपासून वन नेशन वन इलेक्शन हे बीजेपीच्या अजेंड्यावरती आहे. याच निवडणुकीमध्ये अंमलबजावणी होते की काय असं वाटत होतं, पण येणाऱ्या काळामध्ये याची निश्चितपणे अंमलबजावणी होऊ शकते. मग या मुद्द्यावरती आम्ही तुमच्या सोबत आहोत हे जेडीयूनी स्पष्ट केलेलं आहे. महिला आरक्षणामध्ये ओबीसी आणि एस सी एस टी महिलांसाठी स्वतंत्र आरक्षणाची व्यवस्था करण्यासाठी ते आग्रही असल्याचं दिसून येते. आता बीजेपीने म्हणजे त्यांची स्वतःची मेजॉरिटी असलेलं जेव्हा सरकार होतं दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या काळामध्ये त्यांनी निर्गुंतवणुकीचं धोरण मोठ्या प्रमाणात राबवलेलं होतं. आता या सार्वजनिक क्षेत्रातील ज्या कंपन्या आहेत जिथे डिसइन्व्हेस्टमेंट केलं जाते तर याला जेडीयूचा स्पष्टपणे विरोध असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे त्यांच्यातील मुद्दे आहेत ज्याच्यामुळे जेडीयू आणि बीजेपी यांच्यामध्ये संघर्ष होऊ शकतो. आता येतो तेलुगू देसम पार्टीकडे. तेलुगू देसम पार्टीचे नेते चंद्रबाबू नायडू आणि मोदी यांच्यातील संबंध जे आहेत हे अप डाऊन राहिलेले आहेत. म्हणजे कधी एकदम मैत्रीचे आहेत तर कधी एकदम द्वेषाचे त्यांच्यामध्ये संबंध राहिलेले आहेत. दोन हजार अठरामध्ये आंध्र प्रदेशला स्पेशल स्टेटसचा दर्जा न दिल्यामुळं टी डी पीने ही एन डी एची जी आघाडी आहे त्याला त्याच्यापासून बाजूला राहण्याचा निर्णय घेतलेला होता. दोघांमधले संबंध इतके टोकाला बिघडलेले होते की नायडू यांनी मोदींना टेररिस्ट असं सुद्धा म्हटलेलं होतं, त्यांच्यावरती अविश्वास प्रस्ताव सुद्धा आणलेला होता आणि त्याच्यानंतर मोदींनी नायडूंना भ्रष्ट असल्याचं सुद्धा म्हटलेलं होतं. आता इतके टोकाचे ह्या दोघांमध्ये वाद झालेले असताना, शाब्दिक त्यांच्यामध्ये संघर्ष झालेला असताना हे दोन्ही पक्ष परत एकदा सरकार स्थापनेसाठी एकत्र आल्याचं दिसून येते. वन नेशन वन इलेक्शन या संकल्पनेमध्ये कोणतीही अडचण नाही. या विषयावरती आम्ही बीजेपी सोबत आहोत हे तेलुगू देसम पार्टीने ऑलरेडी क्लिअर केलेलं आहे. त्यांनी या विषयावरती बीजेपीला सपोर्ट करण्याचं कारण सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. त्यांच्यानुसार वन नेशन वन इलेक्शनमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला अजून हातभार लागू शकतो, सरकारचा आणि निवडणूक आयोगाचा वेळ सुद्धा याच्यामुळे वाचू शकतो, म्हणून आम्ही बीजेपीला या मुद्द्यावरती पाठिंबा देणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पण मुस्लिम आरक्षण जे बीजेपीला येणाऱ्या काळामध्ये हटवायचं होतं ते मुस्लिम आरक्षण सुरक्षित ठेवण्याची त्यांनी मागणी केल्याचं दिसून येते. हा त्यांच्यातील संघर्षाचा मुद्दा येणाऱ्या काळामध्ये असू शकतो. वक्फ बोर्ड घ्या किंवा मुस्लिम अल्पसंख्याकाबाबतची बीजेपीची जी भूमिका आहे तर या भूमिकेवरती टी डी पीचा थोडासा विरोध असल्याचं वेळोवेळी स्पष्ट झालेलं आहे. आता ते एकत्र जरी आलेले असले, एकत्रितपणे त्यांनी सरकार जरी स्थापन करण्याचं ठरवलेलं असलं तरी सुद्धा या मुद्द्यांवरती टी डी पी अजूनही आग्रही असल्याचं दिसून येते. वक्फ बोर्डाबाबत जर का काही निर्णय घेणार असतीलच तर वरिष्ठांसोबत, वरिष्ठ संघटनेसोबत चर्चा करू आणि मगच त्या संदर्भात आम्ही तुम्हाला सपोर्ट करायचा की नाही हे ठरवू, हे टी डी पीने क्लिअर केल्याचं दिसून येते. एन आर सी असो किंवा you C C, T D पीने अद्याप या दोन्हीही विषयांमध्ये त्यांची भूमिका कधीही जाहीर केल्याचं दिसून येत नाही. आता सी ए सारखा जो मुद्दा आहे ज्याच्यावरती संघर्ष मोठ्या प्रमाणामध्ये होताना दिसतोय, पश्चिम बंगाल आणि तिकडच्या बाजूला आसाम वगैरे जो पट्टा आहे इथे या विषयावरती मोठ्या प्रमाणात राजकारण सुद्धा होताना दिसतंय. तर या विषयावरती तोडगा काढण्यास आम्ही निश्चितपणे बीजेपी सोबत उभे राहू, तोडगा काढण्यास मदत करू हे टी डी पीने सांगितलेलं आहे. आता अजून एक मुद्दा या सगळ्यांमध्ये संघर्षाचा जो असू शकतो तो असा आहे की बिहार आणि आंध्र प्रदेश यांना स्पेशल स्टेटस हा जो दर्जा हवा आहे त्या संदर्भात स्पेशल स्टेट स्टेटस सरकार स्थापनेच्या पाठिंब्याच्या बदल्यामध्ये ह्या दोन्ही राज्यातील नेत्यांनी विशेष दर्जाची मागणी केलेली दिसून येते आणि तीच त्यांची खरं तर प्रमुख अट आहे. पंतप्रधान मोदी यांच्या सरकारनं यापूर्वी आंध्र प्रदेशची विशेष दर्जासंदर्भातली जी मागणी होती ती फेटाळून लावली होती आणि त्याच्यानंतरच खरं तर चंद्रबाबू नायडू यांनी एन डी एची साथ सोडलेली होती. आता विशेष दर्जा कशासाठी हवा आहे, तर विशेष दर्जा जर का मिळाला तर या राज्यांना अधिक आर्थिक फायदा होऊ शकतो इतर राज्यांशी तुलना करता, म्हणून तेही मागणी करताना आपल्याला दिसून येत आहेत. आता हे सर्व मुद्दे आहेत की ज्याच्यामुळे एन डी ए आघाडीमध्ये जे काही पक्ष आहेत त्यातल्या त्यात B J P, J D U आणि टी डी पी यांच्यामध्ये संघर्ष होऊ शकतो. पण भारतीय जनता पार्टीने आधीच स्पष्ट केलेलं आहे की कोणाच्याही कोणत्याही अनावश्यक मागण्यांपुढं आम्ही झुकणार नाही. येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईलच की यांच्यामध्ये संघर्ष होतो की हे सर्वजण चर्चा करून एकत्रितपणे निर्णय घेतात ते. आता ही माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.